नाशिक जिल्हा महानुभाव समितीच्या प्रेरणेने श्री क्षेत्र दत्त मंदिर संस्थांमध्ये गेल्या 38 वर्षापासून श्री चक्रधर व्याख्यानमाला आयोजित केल्या जाते. यंदा हे 39 वर्ष असून आजचं चौथं पुष्प या ठिकाणी गोपल्या जाणार आहे. तर या संपूर्ण व्याख्यानमालेचे अध्यक्ष, अखिल भारतीय मानव परिषदेचे उपाध्यक्ष, श्री क्षेत्र दत्त मंदिर संस्थानचे अध्यक्ष आदरणीय पूजनीय पट्टाधीश आचार्य प्रवर महंत श्री सुखेंद्र बाबाजी शास्त्री यांनी आजच्या या सत्राचं अध्यक्षस्थान स्वीकारलं अशी मी बाबांना या ठिकाणी विनंती करतो.
आता आजच्या या व्याख्यानमालेच्या पुष्पाचे अध्यक्ष म्हणून जाहीर केले, त्याला पुन्हा आमंत्रण.
धन्यवाद. बाबांनी अध्यक्षपद स्वीकारलं असं गृहीत धरून पुढच्या कार्याला आरंभ करत आहोत. आजचे व्याख्याते या ठिकाणी उपस्थित झालेले प्रथमतः हरिभाऊ मोगल, खंडू काळे आणि नागरे, आपण गंधाक्षर लावायची, एकाने हार घालायचे आणि स्वागत करायचे. प्रथमतः अध्यक्षांचं पूजन करा, नंतर आजचे व्याख्याते या ठिकाणी उपस्थित आहे त्यांचं आपण पूजन करणार आहोत. आयुर्वेद बाबा घ्या. चला. स्वयंपाक बंद करा लावायचा. हे कोणाकरता करायचं आता? ती शाल आणून ठेवा तुम्ही इथं. हार घ्या एक हातात. नागरे या ना, तुम्हाला पुकारला, आवाज येत नाही का? अजून हार एक मोठा आहे का? ते जवळ एक हार दे रे. दुसरा नाही. मा सोमनाथ हार दे ना मोठा काढून थोडं. दे काढून. दे रे काढून. अरे हार घे ना, इतका वेळ लागतो का? गंध लावून घ्या अगोदर सर्वांना. आदरणीय श्रद्धेय पूजनीय आचार्य आप्पा, आदरणीय श्रद्धेय पूजनीय श्री बाळकृष्ण नाना, आजचे व्याख्याते आदरणीय श्रद्धेय पूजनीय आचार्य प्रवर महंत श्री अचलपूरकर बाबाजी कीर्तन केसरी आहे, त्यांचं सुद्धा या ठिकाणी आपण स्वागत पूजन करायचं आहे. हार घाला एक एक जण, चला. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. हे दुसरा बाबांना घाला. श्री दत्तात्रय महाराज की जय.
संत महंतांचं स्वागत या ठिकाणी झालेलं आहे. आपणा सर्व उपस्थित राहिल्याबद्दल आपणा सर्वांचं या ठिकाणी शाब्दिक वाक्पुष्पाने स्वागत करत आहोत. धन्यवाद उपस्थितीबद्दल. बंधूंनो, श्री चक्रधर व्याख्यानमाला ही घेण्याचा उद्देश आपणा सर्वांना विदित केलेला आहे. परंतु आपणाच्या जीवनामध्ये आपणा या 10 दिवस आपण संन्यासवृत्ती दृष्टीतून या ठिकाणी आपण आलेला आहात. या निमित्ताने आपल्या जीवनामध्ये ज्ञानाचा प्रकाश पडावा, चक्रस्वामीचं तत्वज्ञान माहिती व्हावं, या दृष्टीतून पंचकृष्णाचं आपल्याला ज्ञान व्हावं, या दृष्टीतून या ठिकाणी हा खटाटोप केलेला असतो. चार चार वेळा आपल्याला बोलावं लागतं. असो, जे आले ते भाग्याचे. या ठिकाणी आजचे व्याख्याते कीर्तन केसरी आचार्य प्रवर परमपूज्य महंत श्री अचलपूरकर बाबा सुंदर असं या ठिकाणी आपल्याला विवेचन करणार आहेत, व्याख्यान पण देतात, कीर्तनही करतात आणि मला तर भागवताची सुद्धा त्यांची चांगली तालीम तयार झालेली, संगीत भागवत सुद्धा या ठिकाणी करत असतात. तर बाबांना या ठिकाणी मी सूचना करतो, आपला विषय अत्यंत महत्त्वाचा, अनन्य भक्ती. परमपूज्य महंत श्री अचलपूरकर बाबा यांनी लागलीच आपल्या व्याख्यानाला सुरुवात करावी अनन्य भक्ती या विषयावर. दंडवत प्रणाम.
पुढे.